नमस्कार. प्राचीन भारताचा इतिहास आणि संस्कृतीच्या आपल्या या मालिकेमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण विषय प्रवेशाच्या तिसऱ्या भागामध्ये एका अत्यंत महत्त्वाच्या आणि तितक्याच वादग्रस्त विषयावर चर्चा करणार आहोत. मागच्या काही भागांमध्ये आपण भारतवर्ष म्हणजे काय, आपल्या भूगोलाचा आपल्यावर काय परिणाम झाला आणि भारताची एकात्मता कशी आहे हे सगळं पाहिलं. पण याच एकात्मतेवर एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण करणारा एक सिद्धांत आहे. एक असा सिद्धांत जो आजही तितकाच चर्चित असतो. आज आपण त्यावरच सविस्तर बोलणार आहोत.
हा सिद्धांत साधासुद्धा नाहीये. या एका सिद्धांताने केवळ भारताच्या इतिहासाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोनच नाही, तर आपल्या सामाजिक आणि राजकीय जीवनावर सुद्धा खूप खोलवर परिणाम केलेले आहे.
तर मग आपल्या आजच्या चर्चेच्या केंद्रस्थानी हाच प्रश्न आहे. आर्य आणि द्रविड हे शब्द आपण सतत ऐकतो, नाही का? पण याचा खरा अर्थ काय? हे शब्द खरंच दोन वेगवेगळ्या वंशाच्या किंवा प्रजातीच्या लोकांबद्दल बोलतात का? हाच तो वाद आहे ज्याची मुळं आपल्याला इतिहासात शोधावी लागतील.
आणि या वादाची सुरुवात होते ती साधारणपणे 19व्या शतकातल्या पाश्चात्य लेखनातून. जेव्हा ब्रिटिश भारतात आले आणि स्थिरावले, तेव्हा त्यांना भारतीय संस्कृती आणि इतिहासाचा एक, म्हणा ना, त्यांच्या सोयीचा अर्थ लावणं गरजेचं वाटलं. आणि याच गरजेतून एका सिद्धांताचा जन्म झाला.
हा होता प्रजातीचा सिद्धांत किंवा the race theory. या सिद्धांतानुसार भारतीय सभ्यता आणि संस्कृती ही मुळात इथली, म्हणजे या भूमीतली नाहीच. हा सिद्धांत असं म्हणतो की आर्य नावाच्या एका बाहेरच्या वेगळ्या वंशाच्या लोकांनी भारतात येऊन ही संस्कृती इथे रुजवली. म्हणजे सोप्या भाषेत आपली महान संस्कृती ही एक प्रकारे इम्पोर्टेड आहे.
आता या सिद्धांताचे काही मुख्य आधारस्तंभ होते. पहिला मुद्दा, त्यांनी मांडलं की संस्कृत ही भारताची मूळ भाषाच नाहीये, ती मध्य आशियातून आणली गेली. दुसरं, हे जे आर्य होते ते एकतर आक्रमक होते किंवा भटक्या जमातीचे लोक होते. मॅक्स म्युलर आणि सर विल्यम जोन्स यांच्यासारख्या अभ्यासकांनी हा विचार खूप जोरकसपणे पुढे नेला.
आणि हे चित्र आपल्याला तीच गोष्ट दाखवते. एक वंश मध्य आशियातून निघतो, भारतात प्रवेश करतो आणि इथल्या मूळ संस्कृतीवर आपलं वर्चस्व निर्माण करतो. असा एक नॅरेटिव्ह, एक कथा या सिद्धांतामधून मांडण्यात आली.
हे फक्त एक ऐतिहासिक विश्लेषण नव्हतं, हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. हे एक राजकीय हत्यार होतं. विचार करा, जर भारतातली एवढी महान संस्कृती बाहेरच्या आर्यांनी आणली असेल, तर आम्ही ब्रिटिश जे बाहेरूनच आलो आहोत, ते तुमच्यावर राज्य करायला आलो आहोत, हा दावा करणं किती सोपं झालं असतं, नाही का? हाच तो साम्राज्यवादी डाव होता.
आणि म्हणूनच खरा वाद इथे सुरू होतो की आपली संस्कृती इथेच याच मातीत वाढली की ती बाहेरून आपल्यावर लादली गेली.
हा प्रश्न भारतीय इतिहासाच्या आत्मशोधाचाच एक महत्त्वाचा भाग आहे.
तर इथे दोन बाजू अगदी स्पष्टपणे समोर येतात. एका बाजूला आहे पाश्चात्य मत, जे म्हणतं की संस्कृती बाहेरून आली आणि आर्य हा एक वंश आहे. आणि दुसऱ्या बाजूला आहे भारतीय विद्वानांचं मत, जे ठामपणे सांगतात की आपली संस्कृती स्वदेशी आहे आणि हा वंश सिद्धांत म्हणजे निव्वळ साम्राज्यवादी प्रचार आहे.
इथे एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. भारतीय विद्वानांनी संस्कृत आणि द्रविडी भाषांमधला भाषिक संबंध कधीच नाकारला नाही, पण त्याला वंशाची किंवा प्रजातीची संकल्पना जोडण्याला त्यांचा तीव्र विरोध होता. भाषिक अभ्यासाला वंशिक श्रेष्ठत्वाशी जोडण्याचा हा पाश्चात्य डाव त्यांनी बरोबर ओळखला होता.
मग प्रश्न उरतो की जर हे शब्द वंश किंवा प्रजाती दर्शवत नाहीत, तर मग प्राचीन भारतीय साहित्यामध्ये त्यांचा खरा अर्थ होता तरी काय? चला, तेच पाहूया.
जेव्हा आपण वैदिक साहित्याचा अभ्यास करतो, तेव्हा एक गोष्ट स्पष्ट होते. आर्य हा शब्द वंशवाचक नाहीये, तो गुणवाचक आहे. त्याचा अर्थ होतो श्रेष्ठ पुरुष, स्वामी, विद्वान किंवा समाजातला एक अग्रणी वर्ग. हा एक आदराने वापरला जाणारा शब्द होता, कोणत्याही वंशाचा बिल्ला नव्हता.
आणि अगदी तसंच द्रविड या शब्दाबद्दलही आहे. त्याचा अर्थ ही वंश किंवा प्रजाती नाही. त्याचा मूळ अर्थ आहे समृद्ध, धनधान्याने संपन्न असलेली व्यक्ती किंवा ऐश्वर्यसंपन्न पुरुष. म्हणजे दोन्ही शब्द हे सामाजिक आणि सांस्कृतिक स्थान दाखवत होते, शारीरिक किंवा वंशिक ओळख नाही.
थोडक्यात काय, तर आर्य आणि द्रविड हे वंशवाचक शब्द कधीच नव्हते. ते पूर्णपणे सांस्कृतिक आणि गुणवाचक शब्द आहेत. पाश्चात्य अभ्यासकांनी जो काही त्यांचा वंशिक वापर केला, तो एक हेतुपुरस्कार केलेला विपर्यास होता, हे आता स्पष्ट आहे.
आता प्रश्न येतो की UPSC किंवा MPSCच्या परीक्षेसाठी ही सगळी चर्चा समजून घेणं एवढं महत्त्वाचं का आहे? कारण बघा, परीक्षेमध्ये केवळ इतिहासाची माहिती असून चालत नाही, तर इतिहासाकडे पाहण्याचे वेगवेगळे दृष्टिकोनही आपल्याला माहीत असायला हवेत.
ही चर्चा आपल्याला इतिहास लेखनशास्त्र म्हणजे हिस्टॉरिओग्राफी समजायला मदत करते. वसाहतवादी विचारांचं विश्लेषण कसं करायचं याची एक क्रिटिकल दृष्टी आपल्याला मिळते. मुख्य परीक्षेमध्ये उत्तरं लिहिताना याचा खूप फायदा होतो. पूर्व परीक्षेसाठी तर संकल्पना स्पष्ट असणं खूपच आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाषिक आणि वंशिक शब्दांमध्ये नेमका काय फरक असतो हे ओळखायला आपण शिकतो.
तर मग आजच्या चर्चेवर आधारित हा एक प्रश्न. प्राचीन भारतीय ग्रंथांमध्ये आर्य हा शब्द प्रामुख्याने काय दर्शवतो? पर्याय आहेत मध्य आशियातील एक विशिष्ट वंश, एक भाषिक कुटुंब, श्रेष्ठ किंवा स्वामी यांसारखे गुणात्मक वैशिष्ट्य की एक भौगोलिक प्रदेश. जरा विचार करा यावर.
या प्रश्नाचं अचूक उत्तर काय आहे हे आपण आपल्या पुढच्या भागाच्या सुरुवातीला पाहू. तोपर्यंत या सगळ्या संकल्पनांवर नीट विचार करा, मनन करा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.